नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज म्हटलं काय करावं नाश्त्याला, तर मी आज इथे खमंग ढोकळा बनवलेला आहे आणि तेच रेसिपी मी आपल्या सर्वांसोबत शेअर करते आहे. तर भरपूर लोकांची अशी म्हणजे कंप्लेंट असते किंवा हे समज असते की स्पंज येत नाही किंवा जाळी येत नाही. तर आपण हे सगळे कन्फ्युजन आज आपण या व्हिडिओतून आपण सर्वांचे मिटवणार आहोत. तर त्यासाठी आपण बघून घेऊया मन्नू की रसोईमध्ये खमंग ढोकळ्याची रेसिपी. बनवून राहा शेवटपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मी इथे बेसन आणि रव्याचा ढोकळा बनवत आहे, जो इन्स्टंट बनतो, बिना सोड्यानी आणि बिना ओव्हननी. तर आपण इथे बनवून घेऊया. इथे मी एक वाटी, मेजरमेंट बरोबर असायला पाहिजे आपलं. एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तर सेम मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि तिथे मी चिमूटभर हळद टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि काय आहे की मीठ बिलकुल, हळद बिलकुल कमी टाकायची आहे, नाहीतर वाफ जेव्हा ते आपण स्टीम करतो त्याला तेव्हा कलर चेंज होते आणि टेस्टही म्हणजे बदल होते टेस्टमध्ये. म्हणून आपण इथे चवीपुरतंच मीठ टाकायचं आणि चिमूटभर हळद टाकायची. आणि मी एक चमच इथे साखर टाकलेली आहे आणि त्या ड्राय इंग्रेडियंट्स जेवढे आपण वापरले त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचने आधी. तर बघू शकता आपण इथे छान असं मिक्स करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इथे अर्ध वाटी आंबट दही घेतलेलं आहे. तुम्ही इथे आंबट दही किंवा ताकही वापरू शकता. मी इथे दही वापरलेलं आहे आणि याला पण आता छान आपण मिक्स करून घेऊया. रोज रोज तेच ते नाश्त्याला करण्यामध्ये सर्वजण खायला पण थोडं जीवावर येतात. तर आपण छान असं काहीतरी वेगळं करायचं असतं, म्हणून मी आज ढोकळा बनवलेला आहे. एकदम इन्स्टंट ढोकळा आहे. जर आपल्याकडे कोणी वेळेवर पाहुणे आलेले आहे, नाश्त्याला काय करावं समजत नसेल तर हा इन्स्टंट ढोकळा आपण बनवू शकतो किंवा टिफिनवर पण देऊ शकतो किंवा आपली किटी पार्टी वगैरे असेल तरीसुद्धा आपण बनवू शकतो. असा हा इझी आणि लवकर बनणारा रेसिपी आहे. तर आपण इथे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाण्याची क्वांटिटी इथे देता येणार नाही, कारण की रवा आपला कसा आहे त्यावर डिपेंड असतं पाण्याची क्वांटिटी. तर आपण थोडं थोडं पाणी टाकून असा बॅटर तयार करायचा आहे. तर 10 मिनटं याला आपण रेस्टला ठेवू. तर इथे मला वाटलं की थोडं पाणी कमी झालेलं आहे, तर मी परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
रवा असतो, त्यामुळे याला आपण छान थोडं 10 मिनटं रेस्टला ठेवूया. तर बघू शकता, आपलं बॅटर असं बनवून तयार झालेलं आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला इथे ढोकळ्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला काही 1-2 तासाआधी भिजवून ठेवायचं किंवा रात्रभर भिजवून ठेवायचं काही गरज नाही, इन्स्टंटला भिजवायचं आहे. तर बघू शकताय, मी 10 मिनटं रेस्टला ठेवलेलं आहे त्याला. तोपर्यंत बाहेर आले तर बघते काय, तर नवीन पाहुणे आलेले आहे. तर मुलं इथे संध्याकाळच्या वेळी खेळत आहे. मी हे इव्हिनिंग नाश्ता आहे आमचा, सकाळचा नाही आहे, आधी सांगायला विसरले. संध्याकाळचा नाश्ता की पोरं जेव्हा ट्युशनला वगैरे जातात तर आधी काहीतरी खाऊन जायला पाहिजे असते, म्हणून मी हा ढोकळा बनवलेला आहे. तर तेवढ्या प्रमाणात म्हटलं आता कसं होईल, सर्व पाहुणे पण आलेले होते, तर म्हटलं चला ठीक आहे, आले तर आता आपण काही करू शकत नाही वेळेवर. तर मुली पण संध्याकाळच्या वेळी खेळत आहे इथे. असं आहे आमचा फार्म हाऊस. आम्ही फार्म हाऊसवर शिफ्ट झालेलो आहे. तर असं आमचा फार्म हाऊस आहे. चला आपण आपल्या रेसिपीकडे वळू. तर इथे मी 10 मिनटं रेस्ट झाल्यानंतर त्यामध्ये पूर्ण पाणी ऑब्झर्व झालेलं होतं, म्हणून म्हटलं की परत थोडं पाणी टाकावं. तर पाणी टाकून परत मी त्याला ॲडजस्ट करत आहे. त्याला थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लास्ट प्रोसिजर जे आहे आपली, थोडी आपण इथे तेल टाकून घेऊया. एक चम्मचभर मी तेल टाकलेलं आहे. तेल हे लास्टला टाकायचं आहे एकदम, आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, बिलकुलही टेन्शन घ्यायचं नाही. छान जाळी येईल आणि स्पंज पण खूप छान येईल. आणि आता हे करायचं काय हा जर प्रश्न असेल तर आपल्याकडे काही केक टीन असेल, केक टीन नसेल तर आपल्याकडे असा स्टीलचा डब्बा सर्वांकडे असतो, असा स्टीलचा डब्बा घ्यायचा आहे किंवा परात घेतली तरी चालेल. तर मी इथे त्याला आधी तेल लावून छान तयार करून घेतलेलं आहे स्टीलच्या डब्याला तेल, जेणेकरून आपलं ते बॅटर खाली चिपकलं नाही पाहिजे. आणि त्यानंतर आपण इथे इनो टाकत आहे. सोडा वगैरे टाकायची गरज नाही, इन्स्टंटली आहे म्हणून मी इथे इनो टाकले. इनोचं एक पूर्ण पाऊच टाकलेला आहे. तर इनो आपल्याला त्यावेळी टाकायचं जेव्हा आपल्याला बेकिंगसाठी किंवा म्हणजे स्टीमसाठी ठेवायचं आहे, त्याचवेळी वेळेवर एकदम टाकायचं आहे, आधी टाकून ठेवायचं नाही आहे इनो. तर इथे इनो टाकला आहे आणि ते इतक्या लवकर फॉर्म होते, फटाफट त्याला थोडंसं मिक्स करायचं आणि लगेच आपल्या ज्या याच्यामध्ये तुम्ही टाकताय, स्टील भांड्यात म्हणा किंवा परातमध्ये, त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे, कारण तो लवकरच इनो जे आहे ते लवकर हे होऊन जातं, त्यामुळे आपल्याला वेट करायचं नाही. तर बघू शकताय छान इथे असं सेट केलेलं आहे. त्याला थोडं टॅप करायचं आहे की एअर बबल जे आहे ते निघून जाईल. तर हलका हलका टॅप केलेला आहे. आणि आता हे कसं करायचं हा जर प्रश्न असेल तर आपल्याकडे ओव्हन नाही आहे तर टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. छान एका पसरट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे थोडं, त्यामध्ये असं स्टँड ठेवायचं आणि वाफेवर हे होऊ द्यायचं आहे. त्याला झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं वेट करायचं आहे. बरोबर 15 ते 20 मिनटामध्ये हे हो तयार होऊन येतं. तर बघू शकताय, 15-20 मिनटानंतर बघितलं तर एकदा चेक करून बघायचं आहे. एक टूथपिक किंवा आपली नाईफ यामध्ये टाकून म्हणजे चेक करायचं आहे टाकून. जर ते चिपकत असेल तर समजायचं की व्हायचं आहे. अगर ते प्लेन निघत असेल बिना चिपकल्याने तर समजायचं आहे थोडं आतमधून शिजायचं आहे. तर माझं थोडं चिपकलेलं होतं, मला असं वाटलं की आतमधून थोडं व्हायचं आहे, तर मी परत त्याला झाकून ठेवते आहे. परत 5 मिनटानंतर बघताय तर छान झालेलं होतं. तर आपण याला थोडं थंड होऊ देऊ. त्यानंतर यासोबत लागणारी चटणी आपण बघून घेऊ. मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, हिरवा सांबार घेतलेला आहे आणि थोडे शेंगदाणे घेतले आहे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि दही टाकलेलं आहे. आणि याला छान मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घेऊया. तर त्यानंतर आपण इथे ढोकळ्याची तडका तयार करून घेऊया. एक तेल घेतलं आहे पॅनमध्ये थोडं, त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या आतमधून चिरून घ्यायच्या आहे, नाहीतर त्या उडण्याची शक्यता असते. त्याला छान झालं थोडं की त्यामध्ये साखर टाकायची आणि पाणी टाकायचं आहे. पाणी थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर याला छान असं साईडनी याचे कडा मोकळा करून एका स्टील म्हणजे परातनी त्याला उलटं करायचं आहे आणि त्यावर हे काढून घ्यायचं आहे ढोकळा. तर बघू शकता बिना चिपकल्याने बिना याच्याने हा आपला छान ढोकळा निघून आलेला आहे आणि जाळीसुद्धा सुंदर आलेली आहे. तर त्याला छान असे काप करून घ्यायचे आहे आधीच आणि त्यानंतर जे आपण हे पाणी गरम केलेलं होतं, तडका गरम केलेला होता, तडका यावर टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता मोहरी आणि गरम पाणी ते साखर टाकून आणि मिरची, हे पाणी टाकल्याने काय होतं की जो ढोकळा जो आहे आपण खाल्ल्यानंतर गळ्यामध्ये फसतो, ड्राय होतो, तर हा ड्राय होणार नाही म्हणून आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी याच्यात टाकायचं आहे. 5 मिनटं याला ऑब्झर्व होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आतमधून ढोकळा ड्राय होणार नाही. आणि जे साईडनी जे काप आहे ते जर ड्राय असेल तर त्यावरसुद्धा चम्मचने टाकून घ्यायचं आहे आणि छान सांबार टाकायचं आहे. वरून खोबरा किस जे तुम्हाला टाकायचं आहे गार्निशिंगसाठी, खोबरा किस झालं, तीळ झालं तर तुम्ही टाकू शकता. तर बघू शकताय मी इथे सांबार टाकलेला आहे, थोडं तीळ टाकलेलं आहे, खोबरा किस टाकलेला आहे. तर असा झटपट बनणारा आपला ढोकळा आहे, इन्स्टंट, बिलकुल अर्ध्या तासात बनवून तयार होते. बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, जाळी कशी येणार, तो स्पंज येणार की नाही आहे, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, छान होतं. तर बनवून बघा तुम्ही हा ढोकळा कसा वाटला. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तर बघू शकताय हे अलगद निघालेलं आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. एकदम सॉफ्ट आहे, तोंडात टाकला की एकदम विरघळणार असा ढोकळा झालेला आहे आपला. खाणाऱ्यांना पण मजा येते आणि करणाऱ्यांना तर मजा येतेच. तर असं झटपट आपण इथे बनवून घेतलेला आहे खमंग ढोकळा. टेस्ट पण खूप छान आलेली आहे आणि डिश पण लावून घेतलेली आहे. मुलांना तर वेट झाला नव्हता, त्यांनी डिश काढायच्या आधीच त्यांनी खाऊन घेतलेला होता आणि ट्युशनला गेला. तर मुलांचं असंच असतं, काय करणार आहे आपण. तर असा आपला ढोकळा बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? मी हे इथे खोबऱ्याच्या.